बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. वास्तविक पाहता बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजले की काय असं म्हणायला वाव आहे. कारण ज्या संतोष अण्णा देशमुख यांचा या ठिकाणी अपहरण आणि निर्घृण अशा प्रकारचा खून करण्यात आला, तर यातील आरोपीबरोबर पोलीस चहा पितात, आरोपी पोलीसच्या गाडीवर फिरतात. मग हे असं असेल तर या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचं काय हा प्रश्न निर्माण होतो. सर्रास रात्रंदिवस वाळून भरलेल्या हायवा खुलेआमपणे जातात व राखेनं भरलेले ट्र ट्रक किंवा हायवा किंवा काय जे वाहनं असतील ते खुलेआम या ठिकाणी बिनदिक्कतपणे जातात. कुठल्याही अवैध वाहतुकीवर या ठिकाणी निर्बंध नाहीत आणि गुंडांचंच साम्राज्य निर्माण झाले की काय असं म्हणायला वाव या ठिकाणी. कोण तो वाल्मिक कराड, कुठून आला तो, कुठल्या पदावर आहे तो, मग त्याची एवढी दहशत कशी निर्माण झाली, तो डी पी डी सीचा फंड तो कसा वाटू लागला, म्हणजे हे सगळे प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित आहेत. आणि असं असताना जरांगे पाटलाच्या आंदोलनाला छेद देण्यासाठी जे लक्ष्मण हाके नावाचं बांडगुळ पावणे चारशे किलोमीटरवर इथं आलं, त्याला कोणी प्रमोट केलं तर त्याला वाल्मिक कराडनं प्रमोट केलं. त्याला रात्रीच्या अंधारात धनंजय मुंडेनं सपोर्ट केला. स्वतः मंत्री असताना, मंत्री म्हणजे कोण, मंत्री म्हणजे स्वतः मायबाप शासन, तर स्वतः धनंजय मुंडे तिथं वडेगोद्रीच्या पुलाखाली जाऊन बसले. म्हणजे हा कुठला अजब न्याय आहे, हा कुठला प्रकार आहे? तर हे गंभीर आहे. जो लक्ष्मण हाके संविधानाची भाषा बोलतो, जो लक्ष्मण हाके कायद्याची भाषा बोलतो, तो लक्ष्मण हाके वाल्मिक अण्णानं दिलेलं जीवन जेवतो, म्हणजे किती गंभीर ग घट घटना ही या ठिकाणी म्हणावं लागेल. तो वाल्मिक कराड लक्ष्मण हाकेला त्या का परळीच्या कारखान्यावर त्याचं जे सी बी घेऊन स्वागत करतो. हा हा कोणता प्रकार आहे? म्हणजे एका बाजूला असं म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र या ठिकाणी वेगळ्या पद्धतीची वागणूक करायची. आणि आताही पहा ना, इथं सध्या संतोष अण्णाच्या समर्थनार्थ त्यांना न्याय मिळावा म्हणून राज्यभर मोर्चे काढले जात आहेत, तर दुसऱ्या बाजूला ओबीसीवर अन्याय केला जात असं म्हणतात. ओबीसीवर काय अन्याय? एका धनंजय मुंडेच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितला म्हणजे ओबीसीवर कसं काय अन्याय होईल? आणि स्वतः धनंजय मुंडे म्हणतात की तो वाल्मिक कराड माझ्या जवळचा आहे, माझा सहकारी आहे. मग तुम्ही सहकारी म्हणता, जवळचे म्हणता, तर तुम्ही तर राजीनामा फेकला पाहिजे आणि बाजूला सरकलं पाहिजे आणि चौकशी बिनधास्तपणे होऊ दिली पाहिजे. माझा तुम्हीच त्या गुळाला ढेकूळ चिटकवा, गुळाला मुंगळा चिटकवा, तसा तुम्ही त्या मंत्रिपदाला चिटकून बसले आणि वरून पुन्हा तुम्हीच म्हणायला लागले की ओबीसीवर अन्याय, ओबीसीवर अन्याय. कसला अन्याय हा ओबीसीवर? अहो, त्या अन्यायाच्या नावाखाली नंगा नाच सुरू केलेला आहे. जरांगे पाटला पाटलाचे जे काही ओघात आलेले शब्द आहेत त्यावरून अख्ख्या राज्यभर धुमाकूळ घातलेला आहे. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये संतोष अण्णा देशमुखांचा फोटो एका बाजूला आणि सूर्यवंशीचा फोटो बाजूलाच, असे दोन फोटो होते आणि श्रद्धांजली सभेचा कार्यक्रम होता आणि निदर्शन. श्रद्धांजली आणि निदर्शनं दोन्ही एका वेळेस होऊ शकतात का? म्हणजे काय करावं हे सुद्धा कळना. आणि तो लक्ष्मण हाके नावाचं बांडगुळ बोगस प्राध्यापक हा वाल्मिक कराडचं उदात्तीकरण तिथं क क्रांती चौक छत्रपती संभाजीनगरमध्ये करतोय. म्हणजे किती गंभीर घटना आहे. अहो, ज्या मूळ मूळ प्रकरणच खंडणी प्रकरण आहे आणि तो आरोपी आहे, अजून त्याचा तपास व्हायचा आणि इकडं तुम्ही त्याचं उदो उदो करून फोटो घेऊन नाचू राहायला लागले. म्हणजे आता बीड बीडमध्येच नाही, आता मराठवाड्यातसुद्धा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि खरोखर ही गंभीर घटना आहे. जर आरोपीचं उदात्तीकरण केलं जात असेल, आरोपी पाठीशी घातले जात असेल, मंत्री हा आरोपीच्या जवळचा असेल आणि मंत्री राजीनामा देत नसेल आणि मंत्र्याचा नेता अजित पवार ते सुद्धा स्वतः म्हणजे त्यांनासुद्धा काही ना गम ना पछतावा काहीच वाटत नसेल तर अवघड आहे. ते सरळ म्हणतात ते दोषी आढळल्यास राजीनामा देतील. दोषी आढळल्यावर राजीनामा द्यायची गरज नाही ना, त्याला ते जेल तयार आहे किंवा जे काही असेल ते प्रोसिजर सुरू होईल ना पुढची. तुम्ही कोण राजीनामे घेणार? अहो, एका मिनिटामध्ये राजीनामा देऊन अंजनीला जाणार आहे ते आर आर पाटील कुठं किंवा विलासराव देशमुख कुठं किंवा त्या ठिकाणी असे कित्येक लोकं सांगता येतील आपल्याला, निलंगेकर पाटील असतील, कित्येक लोकं सांगतात आणि हे बसले चिटकून. कशा चौकशा होतील जर मंत्रीच जर गुन्हेगाराला पाठीशी घालत आहेत आणि खुलेआमपणे शस्त्राची दहशत या ठिकाणी निर्माण झालेली आहे, कोणी बोलायला तयार नाही. अजूनही परळीतला एकही व्यक्ती पुढे येत नाही. किती दिवस झालं होत्या सारंगी महाजननं, सारंगी प्रवीण महाजननं माझी जमीन हडप केली म्हणून तक्रार झाली, काय पुढं चौकशी झाली होती? म्हणजे इथं चौकशा करायच्याच नाही का? कमालीची गोष्ट आहे. असे कित्येक प्रकरणं आहेत आणि हे सगळे प्रकरणं म्हणजे सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, त्याला पुन्हा त्याला गुंडेगिरीचा मुलामा जोडायचा. त्या वाल्मिक कराडला सोडायला जी गाडी गेली, आत्ता का बऱ्याच दिवसानंतर ती गाडी जप्त करण्यात आली. मग त्या गाडीचा मालक का झाला? तो तो नाही का जबाबदार त्याला? असे कित्येक आहेत की अजून ह्या प्रकरणाचा तपास योग्य वळणावर आहे असं सामान्याला वाटत नाही, अजिबात वाटत नाही. उलट असं वाटतंय की वाल्मिक कराडला वाचवण्यासाठीच हा तपास या ठिकाणी केला जातोय फक्त, बाकी काहीच नाही. आणि मग कोण आहे तर त्यांच्या पाठीशी त्यांचे सहकारी धनंजय मुंडे मंत्री आहेत म्हणून, बाकी काहीच नाही. असं सगळ्यांचा विश्वास या ठिकाणी बनत चाललेला आहे, कारण वातावरणच तशा प्रकारचं बनत चाललेलं आहे. म्हणून धनंजय मुंडेने स्वतःहून बाजूला व्हावं काही दिवस.
मंत्रिपद म्हणजे काय? मंत्रिपद आहेच ना, तुमच्या घरातच प- मंत्रिपद पडेलच आहेत ना ते. कोण त्याला त्याला कोण घेणार आहे? आणि कुठलंही ओबीसीवर अन्याय झाला नाही. उलट परळीत परळीत का बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीवर अन्याय झाला आहे. का बोलत नाही त्या म- बिंदुनामावली रजिस्टरवर? तर यावर हे बोललं पाहिजे. हे सगळा हा हा फक्त सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, माणसं जोपासायची आणि पुन्हा गुन्हेगारीचं समर्थन करायचं, पुन्हा अंधभक्ताचा कार्यक्रम करायचा. हे अत्यंत खेदजनक आणि कुठंतरी हे चुकीच्या पद्धतीचं आहे असं वाटतंय.